तर रशियाकडून आता युक्रेनवर सतत हल्ले केले जात आहेत आणि काही शहरांमधील नागरिकांना सुखरूप बाहेर पडण्यासाठी काही काळ युद्धविराम जाहीर करण्यात आला होता. मात्र दरम्यानच्या काळामध्ये रशियाकडून युक्रेनमधील अनेक प्रमुख ठिकाणांना लक्ष्य करण्यात आलं होतं.
रशियानं युक्रेनवरचे हल्ले सुरूच ठेवले आहेत. लुहानस्क शहरावर मोठ्या प्रमाणात हल्ले करण्यात आले. या हल्ल्यात एक ऑइल डेपो आगीच्या भक्ष्यस्थानी पडला. यामध्ये ऑइल डेपोचं प्रचंड नुकसान झालं. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वेलोदिमीर झेलेन्स्की यांनी रशियासमोर गुडघे टेकण्यास स्पष्ट नकार दिलाय. रशियाचे राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन यांनी युक्रेनच्या सैन्याला शस्त्र खालती टाकण्यास सांगितलं होतं. तसंच शरण न आल्यास भीषण हल्ला करण्याची धमकी सुद्धा पुतीन यांनी दिली होती. पण युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष आणि युक्रेनच्या सैनिकांनी पुतीन यांच्या धमकीला भीक घातली नाही. जीवाची पर्वा न करता युक्रेनचे सैनिक निकराची लढाई लढत राहिले. रशियाच्या सैन्यानं मायकोलायवर तुफान हल्ला चढवला, त्यामुळे अनेक इमारती नष्ट झाल्या.
Тоже, блядь, знаю, где рвануло.
घरांना आग लागल्याचं सुद्धा सर्वत्र पाहायला मिळालं. रशियाकडून युक्रेनवर भीषण हल्ला केला जात असला तरी रशियाच्या सैन्याचं प्रचंड नुकसान झाल्याचा दावा युक्रेनकडून केला जातोय. दोन्ही देशांकडून दावे प्रतिदावे केले जात आहेत.
रशियाचं सैन्य कीवच्या शहरालगत पोहोचलं आहे. युक्रेनची राजधानी ताब्यात घेण्यासाठी रशियाच्या सैन्यानं कीव शहराला चहूबाजूनी वेढा घातलाय. खार्किव, खेरसॉन आणि ओडेसा या शहरांवर रशियाकडून बॉम्ब हल्ले सुरूच आहेत. त्यामुळे जवळपास पंधरा लाख युक्रेन नागरिक या शहरातून पळून सुरक्षित ठिकाणी गेले आहेत. मात्र कीव शहरात उलट परिस्थिती आहे. युक्रेनच्या सैन्यामध्ये भरती होण्यासाठी तरुण आणि नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. युक्रेनच्या सैन्याकडून रशियाला चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे. हा व्हिडिओ युक्रेनच्या शौर्याची साक्ष देणारा आहे. युक्रेनच्या हवाई संरक्षण दलानं रशियाचं विमान पाडल्याचं यातून पाहायला मिळत आहे. युक्रेनच्या सैन्यानं हा व्हिडिओ प्रसिद्ध केला आहे. खार्किवमध्ये रशियाचं लढाऊ विमान पाडण्यात आलं. कीव शहराप्रमाणेच रशियानं खार्किववर कब्जा करण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू केले आहेत. या दोन्ही शहरांवर रशियाकडून हवाई हल्ले आणि क्षेपणास्त्र सुद्धा डागण्यात आली. दरम्यान रशियानं कीव, खार्किव, मारियापूल आणि सुमी या शहरात काही काळासाठी हल्ले थांबवण्याचा निर्णय घेतला. या शहरात राहणाऱ्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी जाता यावं म्हणून अल्प युद्धविराम घेण्यात आला. रशियानं खार्किव शहरावर केलेल्या हल्ल्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. निवासी परिसरावर सगळ्यात जास्त हल्ले करण्यात आले. अनेक निवासी आणि कॉलेजच्या इमारतींचं खूप जास्त नुकसान झालंय. तसंच मोठ्या प्रमाणात मनुष्यहानी सुद्धा झाली आहे. रशियाच्या सैन्याकडून व्हिनित्सियावर रॉकेटचे हल्ले करण्यात आले आणि याच हल्ल्यांमुळे एका गोदामाला भीषण आग लागल्याचंही पाहायला मिळालं. रशियाकडून युक्रेनच्या लष्करी तळांवर हल्ले करण्याची धमकी दिली जात असतानाच पाश्चिमात्य देश मात्र मूग गिळून गप्प असल्यामुळे युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वेलोदिमीर झेलेन्स्की यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली.
Бити ще більше. На завтра Росія офіційно анонсувала обстріл нашої території, наших підприємств оборонного комплексу. Більшість побудовані десятиліття тому, ще радянською владою, побудовані у містах. А зараз вони посеред звичайного міського середовища. Там працюють тисячі людей, сотні тисяч живуть поряд. І це вбивство, свідоме вбивство.
रशियाच्या हल्ल्याला सडेतोड उत्तर देण्यासाठी कीवमध्ये युक्रेनच्या सैन्यानं ठिकठिकाणी नाकाबंदी केली आहे.
इकडे रशिया युक्रेन यांच्या दरम्यानचं युद्ध रोखण्यासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रयत्न केले जात आहेत. युक्रेन आणि रशिया दरम्यान पुन्हा एकदा चर्चा करण्यात आली, पण आजवर झालेल्या कोणत्याही चर्चेतून एकही तोडगा निघू शकला नाही.
На Вінниці.
Bureau report, news eighteen Lokmat.
आणि यानंतर एक छोटासा ब्रेक घेणार आहोत. नमस्ते महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा भेटूयात, तेव्हा पाहत राहा न्यूज एटीन.